मित्रांनो, आजपासून आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक ही सिरीज चालू करत आहेत. तर सर्वप्रथम आपण महान अशा समाजसुधारकापासून स्टार्ट करत आहोत. जगन्नाथ शंकर शेठ यांचा जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीन मुंबई येथे झाला. मूळ गाव हे त्यांचे मुरबाड, जिल्हा ठाणे हे होते. मूळ आडनाव यांचं मुरकुटे होतं. जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. दानशूर स्वभावाच्या नानांनी गोरगरीब जनता व अनेक संस्थानांना आर्थिक मदत केली. नाना शंकर शेठ यांच्या शैक्षणिक व सामाजिक सुधारणा. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना त्यांनी अठराशे तेवीसमध्ये केली होती. लॉर्ड एल्फिन्स्टन यांच्या सहकार्याने नानांनी उभारलेल्या या सोसायटीने मुंबईत व मुंबईबाहेर अनेक शाळा सुरू केल्या. अठराशे चोपन्नमध्ये स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या स्थापनेसाठी नानांनी मोठी आर्थिक मदत केली. डॉक्टर भाऊ दाजी लाड, दादाभाई नौरोजी, विश्वनाथ नारायण मंडलिक यांनी मुंबईत या संस्थेची स्थापना केली. अठराशे चौतीसमध्ये मुंबईत एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापनेत पुढाकार घेतला होता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही सिरीज आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढची येणारी सिरीज तुम्हाला बघायला सोयीस्कर पडेल.